राज्यामध्ये सध्या दोन ठाकरे बंधू एकत्र येण्याची चर्चा जोरदार सुरू आहे. uddhav thackeray यांनी काल महाराष्ट्रामधील जनतेच्या मनात जे आहे तेच होण्याचे संकेत सुद्धा दिलेले आहेत आणि त्यामुळे ठाकरे बंधू एकत्र येण्याची शक्यता आणखी वाढलेली आहे. या पार्श्वभूमीवर मुंबईतील गिरगावमध्ये बॅनरबाजी पाहायला मिळते. मराठी जनता ठाकरे बंधू एकत्र येण्याची आतुरतेनं वाट पाहते अशा आशयाचे हे फलक झळकलेले आहेत. गिरगावमधले हे फलक आपण झी 24 तासवर पाहतोय. दरम्यान इथला आढावा घेतला आमचे प्रतिनिधी मनोज कुलकर्णी यांनी, पाहूयात.
महाराष्ट्रात ठाकरे बंधू एकत्र येण्याच्या जोरदार चर्चा आहेत. दोन्ही ठाकरेंकडनं यावर सकारात्मक चर्चा होत असल्याचं पाहायला मिळतंय. काल uddhav thackeray यांनी सुद्धा सांगितलेलं आहे की योग्य वेळी योग्य निर्णय घेतला जाईल, जो महाराष्ट्राच्या जनतेच्या मनात आहे. आणि त्याच अनुषंगाने गिरगावमध्ये मात्र यावर आता उत्सुकता लागलेली आहे आणि त्यांनी बॅनरबाजी सुद्धा या ठिकाणी केलेली आहे. गिरगाव असेल, त्याचबरोबर इतर ठिकाणचे जे मराठी बहुल विभाग आहेत त्यामध्ये अशा प्रकारचे बॅनर लागलेले आहेत. गिरगावमध्ये विशेषतः आम्ही गिरगावकर या नावाने एक बॅनर लावण्यात आलेला आहे, ज्यामध्ये मध्यभागी बाळासाहेब ठाकरे आहेत, डाव्या बाजूला uddhav thackeray आणि उजव्या बाजूला Raj Thackeray असल्याचं समोर येते. आणि परप्रांतीयांचे महाराष्ट्र गिळायचे मनसुबे पूर्ण होण्या अगोदर एकत्र या आणि मराठी लोकांना वाचवा. 8 करोड मराठी जनता दोघे एकत्र येण्याची आतुरतेने वाट पाहत आहेत, अशा प्रकारचा हा बॅनर या ठिकाणी लावण्यात आलेला आहे. त्यामुळे मराठी माणसाच्या मनात सुद्धा असंच दिसते आहे की Raj Thackeray आणि uddhav thackeray यांनी एकत्र यावं, अशा प्रकारचे हे बॅनर गिरगावमध्ये लागलेले आहे. आणि यानंतर सुद्धा मुंबईत अनेक ठिकाणी अशाच प्रकारचे बॅनर लागण्याची शक्यता आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट अनिल सावंतनाडे, मनोज कुलकर्णी, Zee 24 Taas, Mumbai.